‘छावा’ चित्रपटाला करमुक्त करण्याची हिंदू जनजागृती समितीची सरकारकडे मागणी. मुंबई. धर्मवीर आणि हिंदवी स्वराज्याचे महान रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित ‘छावा’ हा हिंदी चित्रपट महाराष्ट्रात तातडीनं करमुक्त करावा, अशी हिंदू जनजागृती समितीची मागणी महाराष्ट्र सरकारकडे केली आहे. याविषयीचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री आणि महसूल मंत्री यांना देण्यात आलं आहे. हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, त्याग आणि प्रखर राष्ट्रधर्मनिष्ठेची गाथा आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांवर चालणाऱ्या महाराष्ट्रातील महायुती शासनाने ‘छावा’ चित्रपटाला करमुक्त करण्याची आवश्यकता आहे. चित्रपटाचे दर कमी झाल्यास महाराष्ट्रातील समस्त युवक, विद्यार्थी आणि सामान्य जनता हा चित्रपट पाहू शकेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन, छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आपल्या महाराष्ट्रासाठी आदर्श आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन हे जनतेपुढे मांडणारा ‘छावा’ सिनेमा हा मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळतो आहे. आज छत्रपती शिवरायांच्या आदर्शांनी चालणारं सरकार आपल्या राज्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये हे जीवन, त्यांनी केलेला त्याग, बलिदान हे सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत पोचवायचं असेल, आपल्या बालकांपर्यंत पोचवायचं असेल, युवांपर्यंत पोचवायचं असेल तर हा सिनेमा टॅक्स फ्री करणं आवश्यक आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला ही विनंती करतो आहोत की हा सिनेमा लवकरात लवकर टॅक्स फ्री करावा, जेणेकरून प्रत्येकाला हा सिनेमा पाहता येईल आणि त्यातून स्वराज्य रक्षणाच्या मागची त्यांची भूमिका, त्यांनी केलेलं बलिदान हे आपल्या पिढीच्या पुढे पोहोचेल आणि आदर्श समाज निर्मितीमध्ये सहाय्य होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.